स्वीट मार्टमध्ये मिळते ना अगदी तशाच पद्धतीने मौसूद अशी खोबऱ्याची बर्फी कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मेजरिंग कपचं आणि ग्रॅमचं असं दोन्हीही अचूक प्रमाण या recipe चं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही खोबऱ्याची बर्फी बनवली ना तरी देखील अजिबात चुकणार नाही. चला तर मग विकत मिळते तशी खोबऱ्याची बर्फी घरच्या घरी कशी करायची ते आज आपण पाहूया. खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी इथे ना मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला शॉपिंग मॉलमध्ये ना वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅमच्या पॅकेटमध्ये मिळतं. तुम्ही डायरेक्ट दोनशे ग्रॅमचं पाकीट घेतलं तरी देखील चालेल, पण दोनशे ग्रॅमच्या या पाकिटामधलं थोडंसं डेसिकेटेड कोकोनट माझं आधीच्या recipe मध्ये वापरलं गेलं होतं, त्यामुळे इथे मी मोजून घेतलं आहे. तर दाबून भरल्यानंतर बरोबर ऐंशी ग्रॅम एवढं हे डेसिकेटेड कोकोनट एक कपमध्ये बसलं आहे. आता बऱ्याच जणांकडे किचन स्केल नसते, तर अशांनी काय करायचं, एक कप गच्च भरून म्हणजे दाबून भरलेला डेसिकेटेड कोकोनट म्हणजे ऐंशी ग्रॅम एवढं लक्षात घ्यायचं. आता हे जे बाकीचं जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते मी घरचं वापरते आहे. तर घरचं डेसिकेटेड कोकोनट कसं करायचं, तर ओला नारळ फोडायचा, व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि खवणीने फक्त पांढरा भाग खवून घ्यायचा, उन्हामध्ये वाळवून घ्यायचा की आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. तर हा दुसरा कप देखील गच्च भरून घेतला आहे. आता फक्त आपल्याला चाळीस ग्रॅम एवढं डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे, म्हणजे साधारण अर्धा कप एवढं गच्च भरलेलं डेसिकेटेड कोकोनट आपल्याला लागेल. तर इथे बघा बरोबर अर्धा कप एवढं हे डेसिकेटेड कोकोनट गच्च भरून मी घेतलेलं आहे. आता हे ना सगळं एका पॅनमध्ये आपण काढून घेऊया. आज इथे मी हे पॅनमध्ये करते, पण शक्यतो कढईचा वापर करा, का ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. साखर देखील आपण मोजून घेऊया. तर इथे मी ना सुरुवातीला दीडशे ग्रॅम साखर मोजून घेते. एक्झॅक्ट किती प्रमाण आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेल. तर दीडशे ग्रॅम साखर म्हणजे आपली जी रेग्युलर साखर आहे ना तीच इथे मी घेतलेली आहे. विकतच्या खोबरा बर्फीमध्ये खव्याचा वापर केला जातो, तर इथे मी खवा घेतला आहे दोनशे ग्रॅम. तर तो आपल्याला काही वेगळा मोजून घ्यायची कपनी गरज नाही आहे. दोनशे ग्रॅम खवा आपण डेअरीमधून आणू शकतो. अगदी मंद गॅसवर आपल्याला खोबरं फक्त गरम करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला भाजायचं नाही आहे. या स्टेजला लगेचच आपल्याला इथे खवा ॲड करायचा आहे. तर मी ना असं हातानेच थोडंसं क्रम्बल करून यामध्ये घालतीये. तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा किसणीने किसून मग हा खवा यामध्ये ॲड करा. या स्टेजला लगेचच आपल्याला यामध्ये दीडशे ग्रॅम साखर किंवा पाऊण कप एवढी साखर घालायची आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही तुपाचा किंवा तेलाचा वापर करायची अजिबात गरज नाही आहे, कारण नारळाला त्याचं स्वतःचंच तेल असतं, तर तेच तेल यामध्ये रिलीज होईल. विकतची खोबरा बर्फी पिवळ्या रंगाची असते, त्यामुळे इथे मी येलो फूड कलरचा वापर करणार आहे. तर इथे मी थोडंसं हे मिश्रण खाऊन पाहिलं, मला साखर थोडी कमी वाटली. यामध्ये मी घातलं आहे पाव कप दूध आणि पाव कप साखर. तर टोटल मी दोनशे ग्रॅम साखर यामध्ये ॲड केलेली आहे. तर बघा प्रमाण अगदी सोपं आहे, दोनशे ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट, दोनशे ग्रॅम खवा आणि दोनशे ग्रॅम साखर.
आणि दूध आपल्याला साधारण अर्धा कप एवढं लागणार आहे, तर सुरुवातीचं पाव कप दूध मी यामध्ये ॲड केलं आहे. आता पहा, मी तुम्हाला जे म्हटलं की खवा तुम्ही सुरुवातीलाच किसणीने किसून घ्या, त्याचं कारण म्हणजे खवा यामध्ये नीट मिक्स होत नव्हता, कुठे कुठे लम्स दिसत होते, त्यामुळे मी पोटॅटो मॅशरने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर ही स्टेप जर तुम्हाला स्किप करायची असेल ना तर खवा तुम्ही सुरुवातीलाच किसून घेतलेला बेटर असेल. पॅनमध्ये ना हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला अगदी सुरुवातीला सांगितलं की शक्यतो तुम्ही खोलगट कढईचा वापर करा. आता इथे ना मी फक्त पाव चमचा फूड कलर पाव कप दुधामध्ये ॲड करते. मंद आचेवर झाकण ठेवून मी हे पाच मिनिटांसाठी ठेवलं होतं. साखर व्यवस्थित आपली मिक्स झालेली आहे, वितळली आहे. यामध्ये हा येलो फूड कलर घालायचा आणि पुन्हा हे सगळं ना आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये ना पिवळा फूड कलर वापरणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसल वापरायचा, नाही वापरला तरी देखील चालेल. किंवा नॅचरल फूड कलरसाठी तुम्ही यामध्ये केशराचं दूध देखील ॲड करू शकता, पण आज मी इथे केशरही घातलेले नाही आहे किंवा वेलची पूड देखील घातलेली नाही आहे. या स्टेजला तुम्ही यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता. मला खोबरा बर्फी ना फक्त खोबऱ्याच्या चवीची आवडते, तोच फ्लेवर मला त्यामध्ये आवडतो, त्यामुळे यामध्ये मी दुसरा कुठलाही फ्लेवर वापरलेला नाही आहे. बघा आता यातलं दूध देखील व्यवस्थित आटलं गेलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली ही बर्फी तयार होते. आता इथे ना आपण ही बर्फी सेट करण्यासाठी ट्रे तयार करून घेऊया. ट्रेला बर्फी चिटकू नये त्यासाठी मी थोडंसं तूप ब्रशने लावून घेते. बरोबर अर्धा किलोचा हा ट्रे आहे, यामध्ये आपण ही बर्फी सेट करणार आहोत. मंद आचेवर बरोबर वीस मिनिटांमध्ये आपली बर्फी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम इथे मी बंद केली आहे. पाहतानाच दिसते ना किती मस्त झाली आहे ती, एकसारखा रंग आलेला आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण ट्रेमध्येही ओतून घेऊया. या बर्फीचं वैशिष्ट्य म्हणजे ही बर्फी अगदी गरम गरम असतानाच लगेच घाईघाईने सेट करायची काही गरज पडत नाही. थोडी कोमट असताना जरी तुम्ही ही बर्फी सेट करायला घेतली ना तरी देखील ती अगदी व्यवस्थित सेट होते. इथे मी बर्फी सेट करते तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, ही recipe आवडली का मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे अशा साध्या सोप्या अचूक प्रमाणातल्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्ही अगदी पहिल्यांदा केल्यात तरी देखील त्या बिघडणार नाहीत याची खात्री मी तुम्हाला देते. व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करा. बर्फी व्यवस्थित दाबून घेतली ना की त्याचे काप पण एकसारखे छान निघतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहताय, कुठल्या शहरातून पाहताय मला कमेंट नक्की करा. मला देखील जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की कुठल्या शहरापर्यंत आपला व्हिडिओ हा बघितला जातो. या बर्फीवर कट लावताना ते गरम असताना किंवा कोमट असतानाच लावायचे, पूर्ण थंड झाल्यावर लावायचे नाही, नाहीतर मग बर्फी व्यवस्थित कट होत नाही. तर बघा आपली बर्फी झाली आहे. आता ही मी अशीच ओव्हरनाईट सेट होण्यासाठी ठेवून देते. तुम्हाला जर हवी तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील सेट करू शकता. आणि पाहू शकता अगदी विकतच्या सारखी स्वीट मार्टमध्ये मिळते तशीच आपली ही olya naralachi barfi तयार आहे. तर या रक्षाबंधनला ही खोबऱ्याची बर्फी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या अचूक प्रमाणातल्या recipe सह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.